नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इनो, सोडा, दही हे काहीही न टाकता आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी हिरव्या मुगापासून मस्तपैकी कुरकुरीत चटपटीत असा मैसूर मसाला डोसा बनवणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कप अख्खे मूग आणि त्याचसोबत पाव वाटी तांदूळही भिजत घातले होते. जर नुसत्या मुगाचे डोसे बनवले तर ते नरम होतात, एकदम मऊ लुसलुशीत होतात. जर ते तसेच खायला आवडत असतील तर तांदूळ नाही घातले तरीही चालतं. जर अख्ख्या मुगाचा कुरकुरीत डोसा बनवायचा असेल तर त्यासोबत पाव वाटी तांदूळही भिजत घालायचे. आता हे अख्खे मूग आणि तांदूळ मोठ्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. डोसा छान टेस्टी लागावा त्यासाठी ह्यामध्ये आपण सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच अद्रक तुकडा, चार ते पाच हिरवी मिरची, हिरवी मिरची तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा मीठ, वरून एक कढीपत्त्याची काडीही टाकून घ्यायची. डोसा एकदम क्रिस्पी कुरकुरीत व्हावा त्यासाठी इथे मी पाव वाटी रवा घेतलाय. वरून जे मूग भिजवलेलं पाणी होतं तेच पाणी टाकून हे मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचंय. तर पहा, मस्त हे डोशाचं बॅटर एकदम फाईन वाटून घेतलेलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता हे बॅटर आपण एका पातेल्यात काढून घेऊया. वरून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तेच पाणी ह्या बॅटरमध्ये टाकून घेऊया. इथे मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून पाव चमचा मीठ टाकलेला आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचंय. तर पहा, एक वाटी अख्खे मुगापासून पाच ते सहा जणांसाठी हा नाश्ता तयार होतो. तर इथे बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, हे एकदम परफेक्ट बॅटर डोसा बनवण्यासाठी झालेला आहे. ह्या बॅटरमध्ये आपण रवा टाकलेला आहे, तो फुलण्यासाठी एक पाच मिनिटं वरती झाकण ठेवून बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण डोश्यावरती लावण्यासाठी चटपटीत अशी चटणी तयार करूया. त्यासाठी इथे मी दोन चमचे चणा डाळ, चणा डाळ नसेल तर त्याऐवजी डाळही घेऊ शकता, दोन चमचे उडद डाळ, सात ते आठ सुकी लाल मिरची, सुकं खोबरं बारीक पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलंय, एक छोटा कांदा पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलाय, दहा ते बारा लसूण पाकळ्या, लसूण थोडासा जास्तच घ्यायचा, एक इंच अद्रक तुकडा. आता हे सगळे मसाले आपण भाजून घेणार आहोत. तर पहिल्यांदा इथे आपण डाळी भाजून घेऊयात. हे मसाले भाजताना मात्र मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचे. आता ह्यामध्ये कांदाही टाकून घेऊया. आता कांदा छान खरपूस भाजण्यासाठी ह्यामध्ये आपण एक चमचा तेल टाकून भाजून घ्यायचे. वरून खोबरं, अद्रक, लसूण, सुकी लाल मिरची टाकून हे सगळं एकत्रित भाजून घ्यायचे. तर पहा, मस्त दोन ते तीन मिनिटं मंद गॅसवरती भाजून घेतले. आता ह्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून तोही कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
वरून अर्धा चमचा जिरे, एक चमचा कश्मीरी लाल तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि चटपटीत चटणी करण्यासाठी ह्यामध्ये आपण छोटे दोन तुकडे चिंच घेतलेले आहे. आता हे छान एक वेळेस मिक्स करून घ्यायचे आणि वरून थोडंसं पाणी टाकून हे मसाले सॉफ्ट होण्यासाठी शिजवून घ्यायचे. त्यासाठी वरती झाकण ठेवून एक मिनिटभर मंद गॅसवरती शिजायला ठेवायचे. तर पहा, मसाल्यातील पाणी आटलेलं आहे, गॅस मी बंद केलेला आहे. आता हा मसाला थोडा थंड करून मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. वरून पॅनमध्ये थोडंसं पाणी टाकून ते ह्या मसाल्यात टाकून हा मसाला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. तर पहा, छान ही चटणी स्मूथ वाटून झालेली आहे. ही झाली आपली डोशावरती लावण्यासाठी चटणी तयार. तर चला आपण डोसा बनवायला घेऊया. तर इथे पहा, मी नवीन डोशाचा तवा आणलेला आहे. माझे पहिले डोश्याचे तवे खूप दिवसाचे होते आणि त्यावर म्हणल असा पातळ डोसा होत नव्हता, खाली चिटकत होता. म्हटलं चला व्हिडिओसाठी एक नवीन डोशासाठी तवा घ्यावा, चांगला आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. तवा पहिल्यांदा चांगला गरम होऊ द्यायचा, नंतर वरून थोडंसं तेल टाकून पुसून घ्यायचं आहे आणि मग वरून थोडंसं पाणी शिंपडून फडक्याने पुसून घ्यायचं आहे आणि मग मस्तपैकी असा गोल चमच्याने बॅटर घेऊन ते हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. तर पहा, मस्त अगदी सहज आपला डोसा पसरवून घेतलेला आहे. गॅस मात्र मोठाच ठेवायचा. जर खूप कुरकुरीत डोसा बनवायचा असेल तर एक ते दोन मिनिटांनी गॅस मीडियम करून डोसा कुरकुरीत बनवून घ्यायचा आहे. आता ह्यावरती जी आपण चटपटीत चटणी बनवून ठेवलेली होती ती पसरवून लावून घ्यायची. चटणी लावेपर्यंत गॅस लोच ठेवायचा, त्यामुळे डोसा आपला करपतही नाही आणि छान कुरकुरीतही होतो. वरून इथे मी कांदा, कोथिंबीर, गाजर आणि वरून थोडं मीठ टाकून मिक्स करून घेतलं होतं. वरून हे आता पसरवून लावायचं, ह्यामुळे तर आणखीनच टेस्टी हा डोसा लागतो. ह्याची चव मात्र जबरदस्त लागते. एक डोसा खाल्ल्याने तर मन भरणारच नाही, एवढा हा अप्रतिम डोसा लागतो. ह्यामध्ये आपण इनो, सोडा, दही न वापरता हा डोसा बनवलेला आहे. वजन कमी करण्यासाठी, डायबिटीजवाल्यांसाठी भरपूर सारं प्रोटीन आणि फायबरने भरलेला हा डोसा अत्यंत पौष्टिक आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी हलका फुलका मैसूर मसाला डोसा नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.